जरा अडचण म्हणजे आपण नवीन त्यातनं समजा नवीनच होती, त्याच्यामुळे जरा भरपूर अडचण पडली होती.
हं, हं. हं, कोणते म्हणजे मुख्य अडचण कुठली पडली होती?
पण म्हणजे डा डॉक्टरची अडचण होती त्यावेळेस.
हां, हां, हां.
हम्म. परत आपली समजा माहिती झाल्यामुळं काय अडचण आली नाही आपल्याला.
हं, हं.
सांगोलीनं आल्यावर एक दगावली आपली बी गाय.
हं, हं, हं.
हम्म.
कशामुळं?
डॉक्टरची इकडे व्यवस्था नव्हती त्यावेळेस, पहिल्यांदा स्टार्टिंगला दोन गाय आणली त्यावेळेस, तरी बी आपण गायीचं सोडलं नाही.
हं, हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळं यूट्यूब चॅनल मी युवा उद्योजक. या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा म- मनापासून स्वागत. महाराष्ट्र राज्यामध्ये दुष्काळी भाग म्हणून ओळखला ओळखला जाणारा मराठवाडा, याच वर मराठवाड्यामध्ये कसल्याही प्रकारचं शिक्षण न झालेला परंतु सुशिक्षित तरुणांना देखील याचा हेवा वाटावा असं कार्य दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून करून दाखवला. ज्याने दोन गायीपासून के सुरुवात केली खरी, परंतु अनुभव नसल्यामुळं व डॉक्टरच्या कमतरतेमुळं एक गाय दगावली. परंतु या पठ्ठ्यानं खचून न जाता जिद्द, चिकाटी, मेहनतच्या जोरावर आजकाठी तेरा गायी व पाच कालवडीचा सांभाळ तो करतोय. महिन्याकाठी ऐंशी हजाराचा निव्वळ तो नफा कमवतोय. याचा परिचय दिलीप सरडे, राहणार नांदुरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांची यशोगाथा जाणून घेण्याच्या तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या शब्दातून त्यांची यशोगाथा. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम मला सांगा सर, या व्यवसायाची तुम्ही सुरुवात कधीपासून आणि किती गायीपासून सुरुवात केली होती?
आपण दोन गाईपासून केले, सात वर्ष झाले चालू आहे.
हां, हां, हां. सात वर्षापासून दोन वर्ष दोन गायीपासून सुरुवात केली.
हम्म. चालू आहे. हां.
मग सुरुवातीला तुम्ही अ, म्हणजे ही कल्पना कशी आली की बाबा हा व्यवसाय करावा आपण?
आ
दुग्ध व्यवसाय म्हणजे व्यवसाय म्हटल्याच्या नंतर बरेचसे व्यवसाय येतात, परंतु हाच व्यवसाय करावा असं तुम्हाला काय वाटलं?
आधी आपल्या म्हशी होत्या, त्याच्यानंतर म्हशी आपल्याला परवडत नसल्यामुळे आपण गायामध्ये घुसलो, गायामध्ये परवडलं आपल्याला.
हं, हं. हं, हं, हं. कारण
प्लस म्हणजे भाकड काळ जास्त म्हशीचा असल्यामुळं गायाचं भाकड काळ कमी असतं, त्याच्यामुळे गायाच्या मागे निघालो आपण.
हं, हं. भाकड तरी आता म्हणजे आपल्या गोट्यावरती क- क- कोणत्या कोणत्या प्रकारची गाय आहेत सध्याला?
सध्या आपल्या याच्यामध्ये येते गाय जास्त.
एच एफ मग एच एफ म्हणजे भाकड काळ किती अ, किती असते त्याचा, किती कालांतर असते?
हम्म. भाकड काळ काय आपण फक्त दोन दोन ते अडीच महिने हटवतो गाय गाभण गेल्यावर.
बस.
हम्म. सातव्या महिन्यात निम्म्यात बंद करतो आपण.
हं, हं, हं.
हम्म.
आता सध्याला मला सांगा, अ, हा व्यवसाय करत असताना अ, तुम्ही हे नियोजन अ, म्हणजे मुक्त संचारचं नियोजन तुम्ही के- केलेलं आहे. हे मुक्त संचारचं नियोजनची कल्पना म्हणजे कशा?
म्हणजे आर्थिक परिस्थिती म्हणजे जास्त माणूस कमी लागायला आपल्याला, मस्टडी जास्त होती, शं ऐंशी टक्के मस्टडी होती, त्यातनं वीस टक्के मस्टडी रिवर्स आहे, म्हणजे वीस टक्के राहिली आता.
बरोबर. हम्म. हम्म. मग अ, ह्याच्यावरती आता सध्याला तुम्हाला मुक्त संचार केल्याच्या नंतर अ, सध्याला म्हणजे कसं वाट-
दवाखाना कमी लागतं गायाला, मोकळ्या पाणी फिरते, जेव्हा ताण लागेल तेव्हा पाणी पिते.
हम्म, हम्म,
एक म्हणजे असं बांधून राहिले एक लिटर दोन लिटर कमी दूध निघते, असं मोकळे सुले एक लिटर दोन लिटर दूध वाढतंय.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आणि गाईच्या म्हणजे अ, सध्याला अ, कशा कोणत्या कोणत्या प्रकारचे र- रोग असतील, आजार असतील, कोणत्या कोणत्या प्रकारचे येतात?
गुचिड ताप असतं, परत असं म्हणजे रोग म्हणजे कॅल्शियम कमी झाल्यामुळे अडचण आपल्याला येणारच थोडी.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
अ, सध्याला म्हणजे आता अ, रोगावर नियंत्रण करण्यासाठी म्हणजे काय करता तुम्ही त्याच्यावरती? म्हणजे रोग होऊ नये, गाई अ, तब्येतीने चांगल्या राहाव्या, अ, त्याच्यावरती कसल्या प्रकारचा रोग येऊ नये, रोग आल्याच्या नंतर कशा पद्धतीने काळजी घेता?
आपल्या गायाला रोगच आला नाही आत्तापर्यंत अजून, म्हणजे कॅल्शियम आपलं कंटिन्यू सारखं असल्यामुळे गायाला काय प्रॉब्लेम आलेला नाही आपल्या गायाला.
हम्म, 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 हम्म. बरं बरं, मला सांगा एक सर, आता एखादा तरुण कुठला हा व्यवसाय व्यवसाय केला असेल, आज अ, कालांतराने म्हणजे व्यवसाय करून कालांतराने व्यवसाय त्यांचा बंद पडतो, दुग्ध व्यवसाय वगैरे, आणि तो तरुण अ, सांगतो की बाबा हा दुग्ध व्यवसाय परवडत नाही, यावर तुमचं काय मत आहे?
त्यांनी गायाला लक्ष न दिल्यामुळे त्यांचा व्यवसाय बंद पडतो.
हम्म, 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 हम्म.
जर त्यांनी काळजी घेतली तर व्यवसाय कसा बंद पडू शकतो.
हम्म, हम्म. आता ही स- सध्या ते जी मुक्त संचार तुम्ही गोठा बांधलाय, अ, हे मुक्त संचार अ, सध्याला किती बाय किती मध्ये?
आपला शंभर व शंभरचा आहे.
शंभर बाय शंभर.
हम्म.
अ, साधारण किती खर्च आला होता?
साधारण म्हणजे ऐंशी हजार रुपये त्याला आला होता एक गोट्याला, एक म्हणजे समजा मिळून चार लाख रुपये गेले असतील आपले हे.
चार लाख.
साधारण म्हणजे साधारण नाही आपलं समजा.
हम्म. हां हां हां.
हम्म.
म्हणजे एकदम अ, कमी पैशामध्ये ज्या हां हां हां.
हां, जास्त उत्पन्न आहे. हम्म.
बरं, मला सांगा सध्याला आता या या गोट्या गोट्यावरती कि किती गाय आहेत टोटल? गाई कालवडी किती आहेत?
तेरा गाय आहेत, पाच कारवडे आहेत, तीन म्हशी आहेत, दोन बैल आहेत.
हम्म, हम्म, हम्म. मग सध्याला आता मिल्किंग कलेक्शन कसं आहे, किती आहे?
दूध आता सध्या शंभर चालू आहे, त्यातनं पाच गाई चांगल्या चालू आहेत आणि बाकीच्या दोन तीन गाई आहेत, चार तीन चार तीन चार चालू आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
चार गाई बंद आहेत सध्या.
म्हणजे सात ते आठ गाई तुम्ही आठवायला घेतलेल्या आहेत सध्याला, आणि चार पाच गाईचं शंभर लिटरच्या प्रमाणे दूध जाते.
हम्म हम्म. हम्म चालू आहे. हं. आत्ता म्हणजे आपलं कमी आहे आता सध्या, म्हणजे दूध कमी असल्यामुळं, गाई गाभण असल्यामुळं दूध पेमेंट कमी आहे, तरी बी आहे सदतीस अडतीस हजार रुपये दहा दिवसाला.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
दुधामध्ये वाढ होण्यासाठी अं, म्हणजे कशा पद्धतीने काळजी घ्या घ्यायला पाहिजे?
म्हणजे त्या खुराक कमी जास्त देऊन लागते, एकसारखी खुराक एकाच माणसानं खुराक वळवली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तर रोज एक माणूस बदलला तर खुराक बदलते, एका हातनं खुराक ठेवली तर ती आहे ती ट्रॅक्टर बसते जनावराला.
हम्म, हम्म. हम्म, पण कामकाज कशा पद्धतीने चालतं दिवसभराचं?
दिवसभर काहीच काम करत नाही आम्ही. सकाळी सहा साडेसहा सहाला लागलं की सात आठ वाजेपर्यंत समजा काम होतं आमचं.
हां, म्हणजे काय कशा पद्धतीने काय काय करता सकाळी?
हम्म. सकाळी आलं की आपलं गाई मोकळ्या असते ते समजा येऊन बांधायचं, झाडूट चालू असते.
हम्म, हम्म,
परत येऊन लगे गाई बांधली की अजून खुराक ठेवायची, खुराक ठेवली की नंतर धारा काढायच्या, वैरण टाकायची.
हम्म, हम्म,
लगेच नंतर साडेनऊ वाजता सोडते गाई आम्ही, साडेनऊ दहा वाजता मोकळ्या.
हम्म, हम्म. म्हणजे आता अं, हे जे तुम्ही प परशा वगैरे केलेलं आहे सध्याला, ह्या परशामुळं गाईचं म्हणजे स्लिप वगैरे होणं ह्याचं काय प-
हं, पडशीमुळे जरा स्लिप व्हायला बघतात, पण आम्ही जास्त कंटिन्यू बांधून नसते त्याची गाई आपल्या, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
हम्म, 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 हम्म.
बांधून असले की मा मारतात गाई.
ना सध्याला असं जाणवतं की बाबा ग्रामीण भागामध्ये चर्चा केलेली आहे. आता बाहेरच्या बाहेरगावच्या गायी वगैरे चांगल्या क्वालिटीच्या गाय गायी आपल्या भागात आणल्या आणल्याच्या नंतर त्या त्याच्यावर दुधा दुधावर परिणाम होतो. परत अं, अं, गायी अं, राहत नाहीत आपल्या भागात, असं ब- म्हणजे लोकांचं मत आहे. त्यावर तुमचं मत काय?
म्हणजे आता आपण गाई आणल्या बाहेरच्या गावच्या कुठल्या बी आणल्या तर आपलं वातावरण शॉर्ट होत नाही. आता आपणच बरगावला गेलो आपण जेवण्यासाठी तर आपलंच कसं होते, पाणी बदल झालं तर आपल्या सर्दी हो हे हो, मग तसं जनावराची बी आपल्याला जरा अडचण येते आणल्यावर.
हम्म, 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 हम्म,
मग आपण त्यांना जरा लक्ष दिलं तर काय अडचण येऊ शकत नाही.
हम्म, हम्म. दोन गायीपासून सुरुवात केली.
हम्म. हम्म.
मग सध्याला आता या दोन गायीपासून सुरुवात केल्याच्या नंतर आता त- तुम्ही जवळपास तेरा गायी आणि अं, पाच अं, कालवडीचा सांभाळ तुम्ही करताय.
हम्म.
मग ही कशा पद्धतीने तुम्ही तुम्ही वाढवत गेलात?
म्हणजे एक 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 गाय आपण वाढीत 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 तेरा चौदा गाई केल्या आपण.
हम्म, हम्म, हम्म.
परत त्यातनं अजून प्लस आपल्याला घ्यायचे होते गाई, पण अजून शेत घेतल्यामुळं थांबलं जरा आपलं.
अं, व्यवसायावर तुम्ही शेत घेतलंय, किती एकर घेतलेलं?
हम्म. पावणे सात एकर घेतले.
हां हां हां. सध्याला म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशी चर्चा चर्चा होती की बाबा माज वगैरे लवकर करत नाहीत, असं त्यावर तुमचं काय मत आहे?
म्हणजे जे गाईला आपण कॅल्शियम उतरलं तर गाय माज बी करू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
आपण गायाला लक्ष दिलं तर गाय माज करू शकते, दोन दोन ते अडीच महिन्यात माज करू शकते गाय येल्यावर.
हम्म, हम्म,
मग गायचं ते कॅल्शियम नसलं तर गाय कशी माज करू शकणार?
हम्म, हम्म.
हम्म.
त्यासाठी अं, म्हणजे काय वेगळं काय करावं लागते का?
वेगळं काय नाही, लक्ष देणं, खुराक लक्ष देणे, कॅल्शियम देणे टायमाला.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यामुळे गाईचं कॅल्शियम राहिला तर दोन ते सव्वा दोन महिन्यात, पावणे दोन महिन्यात माज करते गाय येल्यावर.
हम्म, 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 हम्म.
हम्म. मग आपण नाही लक्ष दिलं तर माज करू शकत नाही.
म्हणजे वेळेच्या वेळेला त्याला काय असेल ती खुराक वगैरे कॅल्शियम हे महत्वाचं आहे.
हम्म. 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 हे महत्वाचं आहे.
दुधामध्ये वाढ होण्यासाठी का कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे ना?
टायमिंगला खुराक देणे, म्हणजे आता आपलं खुराक जे आहे ते अं, खापरी पेंड आहे, गहूसा आहे, मका भरडा आहे, सुगरास आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग किती गाय की दूध देते त्या हिशोबानं खुराक देणे.
हम्म. तुम्ही दोन गायीपासून सुरुवात केली, पण असं म्हणजे स्टार्टिंगला तुम्ही कु- अं, कुठून अं, निवडले होते गायी ह्या?
गाय आपण बारशीन आणलेली ही, बाकीच्या आपल्या सांगोलीनं आल्यावर एक दगावली आपली बी गाय.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
कशामुळं?
डॉक्टरची इकडे व्यवस्था नव्हती त्यावेळेस, पहिल्यांदा स्टार्टिंगला दोन गाय आणली त्यावेळेस, पण तरी बी आपण गायीचं सोलं नाही.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
म्हणजे दगावले म्हणजे नेमकं कारण काय? म्हणजे गाईला क- कुठला आजार झाला होता, काय झालं होतं?
गोचिड ताप झाला होता.
अच्छा.
डॉक्टर भेटलं ना आपल्याला, त्याच्यामुळे काय दगावले.
हं. मग हा व्यवसाय चालू करत असताना तुम्हाला क- कोणत्या प्रकारच्या अडचणी वगैरे? अं,
अडचण म्हणजे त्यावेळेस जरा डॉक्टरची अडचण होती आपल्याला.
हं,
आता काय डॉक्टरची भ्या काय नाही, आता डॉक्टरची टेन्शन.
हं,
पण ज्या त्यावेळी जरा अडचण म्हणजे आपण नवीन त्यातनं समजा नवीनच होती, त्याच्यामुळे जरा भरपूर अडचण पडली होती.
हं, हं, हं.
पण म्हणजे डॉ डॉक्टरची अडचण होती त्यावेळेस.
कोणते म्हणजे मुख्य काय अडचण कुठली पडली? हां, हां, हां.
परत आपली समजा माहिती झाल्यामुळं काय अडचण आली नाही आपल्याला.
हं, हं. मग हे तुम्ही गोटा एक स्ट्रक्चर तयार केलं म्हणजे कुणाच्या सांगण्यावरून केलं, म्हणजे कशी कल्पना आली की बाबा हा असा स्ट्रक्चर करावा, मुक्त संचार केल्याच्या नंतर आपलं मग गायी चांगल्या राहतील, त्यांचा व्यायाम होईल, त्या अं, म्हणजे दुधामध्ये वाढ होईल, असं म्हणजे कुठून अनुभव आला एवढा?
म्हणजे असं अनुभव म्हणजे काय, आपणच अनुभव घेतला स्वतः.
हं, हं, हं.
गाय बांधून राहिले की गाईला माशा मारायला नाही झाले, टायमिंगला पाणी भेटेना झालं. आपल्या मग काम असलं दुसरं काम आपण करत बसले, इकडे गाईला पाणी कुठलं भेटते टायमाला.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे आपण ही दखल घेतलेली जास्त.
गाभण झाल्याच्या नंतर ते वेल्यापर्यंत म्हणजे कशा पद्धतीने काळजी घ्या- घ्यायला पाहिजे?
काळजी म्हणजे काय, जा असं काय माच केलं तर लक्ष देणे, टायमिंगला डॉक्टरला बोलणे, डॉ डॉक्टरला भरणे आणून ही काळजी घेणे.
हं, हं, हं. हं, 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 हं. वेल्याच्या अगोदर आणि वेल्याच्या नंतर कशा पद्धतीने म्हणजे दुधामध्ये घट होणे अशा पद्धतीने कशा पद्धतीने काळजी घेता?
दुधामध्ये बी काय आपण जरा लक्ष दिलं तर दूध बी व्यवस्थित राहतं.
हं, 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 हं.
आपण नाही लक्ष, मग एक माणूस बदलला तर दूध बी बदलतं इथल्याच कोट्यावर.
हं, हं. हं,
अशी प्रकार म्हणजे आपण एकटा जे खुराक देणार असलं तरी एकट्यानंच खुराक दिला पाहिजे.
हं. हं.
हां, काय सुग्रास वापरतो आम्ही, परत झालं गवसा, मका भरडा, खापरपेंड.
खुराकामध्ये काय वापरता? हं, हं, हं.
हम्म.
किती प्रमाणामध्ये?
तरी बी एका गायीने वीस बावीस किलो लिटर दूध दिले तर तिला एक सात किलो खुराक.
सात किलो प्रमाणे.
हम्म, सहा सात किलो.
हं, हं, हं.
जे पंधरा लिटर गाय दूध देते तिला चार पाच किलो, अशा हिशोबाने आम्ही ठेवतो खुराक.
हं, हं, हं. म्हणजे दुधाच्या ह्याच्यानुसार तुम्ही खुराक अ, कमी जास्त.
हम्म, खुराक देतो. हम्म.
मग अ, चारा मॅनेजमेंट कसं आहे?
चारा सकाळ संध्याकाळ दोन टाइमच चारा.
हं, हं, हं.
हम्म.
तर अ, मला एक स सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे सर तुम्हाला. अ, आता एखादा जर तरुण हा व्यवसाय करणार करू इच्छिणार असेल तर त्या तरुणासाठी तुम्ही अ, महत्त्वाचा संदेश काय द्याल?
तरुणांना बी केलं तर लक्ष दिलं तर सक्सेस होतच.
हं, हं, हं.
तर त्यांनी नाही लक्ष दिलं, आता आता आपण नोकरीला सात आठ लाख रुपये भरतोच कुठं, तर ते सात आठ लाख रुपये इकडे घातले तर आपण लक्ष दखल घेतली तर ते चांगलं वाटते मला स्वतः व्यवसाय.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हम्म.
आता कालवडीचं संगोपन अ, तुम्ही करताय का?
कारवडी करतो की आपण,
स्वतः सांभाळून म्हणजे गाईचं अ, कालवडी संगोपन करून अ, हा व्यवसाय परवडतो का?
परवडते की.
हां.
जी आता आपण कारवडी बाजारामधून आणलं तर ती गाय कारवडी चांगल्या सांभाळल्या तर मोठ्याच्या बारक्या केल्या तर त्यांना पण पहिल्यांदा का पदर घालावा लागेल भांडवल.
हं, हं, हं.
मग गाभण गेल्यावर आपल्या याला झाल्यावर अजून कारवडी लाख सव्वा लाख रुपये देतात.
हं, हं, हं.
आता कारवडी घ्यायची म्हणलं तर तीस पस्तीस हजार चाळीस हजार भेटतात.
हं, हं. आणि तुमचा महिन्याचा पगार किती आहे?
हम्म.
म्हणजे क- किती अ, शिल्लक राहते सगळं संपूर्ण खर्च वगळता वगळता?
आता महिना आपलं एक लाख पाच पगार आहे.
हं, हं.
तर आपलं समजा जाऊन राहते आता पस्तीस एक हजार रुपये, पस्तीस चाळीस आसपास.
सध्याला टोटल आवरी म्हणजे हायेस्ट पेमेंट किती शिल्लक राहतो तुम्हाला तेवढ्या भागात?
हम्म. हायेस्ट आता कमी आहे. आपला हायेस्टमध्ये सदतीस रुपये भाव असताना आपल्याला हायेस्ट महिना ऐंशी हजार रुपये राहत होती.
ऐंशी हजार.
हां.
तर एकंदरीत माहिती दिल्याबद्दल स- सर धन्यवाद. अ, मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा.
धन्यवाद.
आवडल्यास लाईक करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.